मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात यूट्यूब चॅनल rajkaran गेलं चुलीत. मंडळी, नुकतंच आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला मी व्हिडिओ पोस्ट करायला लागून एक वर्ष पूर्ण होऊन गेलं. आणखीन व्ह्यूजची संख्या वगैरे मी पाहू शकलो नाही, पण 1000च्या वर 2000च्या वर झाल्या असावेत असा अंदाज आहे. आपण ज्यांनी सबस्क्राईब केलं, ज्यांनी व्हिडिओ बघितले त्या सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद. आपला असाच सपोर्ट ह्या चॅनलला राहू दे. तर दोन मुख्य विषय आहेत आणि तत्पूर्वी एक छोटासा मायनर स्वरूपाचा एक विषय आहे, तो बोलतो आणि मग पुढं या मुख्य दोन विषयांकडे वळतो. मंडळी, <clears throat> आजकालच्या या क्षेत्रामध्ये, विशेषतः संगीत क्षेत्रामध्ये आणि चित्रपट क्षेत्रामध्ये जे मंडळी येत आहेत, खरोखर बघितल्यावर दादासाहेब फाळके साहेबांनी ज्या चित्रपटसृष्टीची स्थापना केली आणि त्यामध्ये इतर नव्या नव्या गोष्टी बऱ्याचशा दिग्गज माणसांनी ज्यामध्ये भर घातली, यामध्ये मी मुद्दामून मागं व्ही. शांताराम साहेबांचा उल्लेख केला होता, जे एक उत्तम प्रोड्युसर आणि डायरेक्टर वगैरे होते, कलेची जाण असलेले होते विशेषतः. तर त्या ह्या ह्या साधारण ह्या प्रकारामध्ये ज्यामध्ये अनेक दिग्गज नावं, किती लोकांची नावं घ्यावीत, विशेषतः संगीतामध्ये, चित्रपट संगीतामध्येच RD. Burman साहेब असतील, मदन मोहन साहेब असतील, त्यानंतर शंकर जयकिशन असतील, कल्याणजी आनंदजी असतील, लक्ष्मीकांत प्यारेलाल असतील, इतकी आणि अनेक सलील चौधरी आहेत वगैरे वगैरे भरपूर. मराठीमध्ये विशेषतः राम कदम साहेब यांचं नाव मुद्दामून घ्यावं लागेल. <clears throat> तर ही सगळी मंडळी असताना त्यांची कॉम्पोजिशन कुठं, त्यांचे विचार कुठं, ते त्यांच्या कलेमध्ये दिसत होते आणि त्याला कला म्हणता येण्यासारखी होती, कारण त्याला भारतीय शास्त्रीय संगीताचा आधार होता. आताचे हे कॉम्पोजर आहेत सगळे बरेचसे, जे लॅपटॉपवर करतात ते, आणि त्या संगीताला ना कुठला त्याला कुठला एक जो आपलं हृदयातला नाद छेडायची जी एक त्यामध्ये एक हे असते, कपॅसिटी असते, क्षमता असते, ती कुठंच दिसत नाही आपल्याला. एक यांत्रिकी पद्धतीनं आपण काहीतरी ऐकतोय असं होतं. तर अशा ह्या AR रहमाननी काहीतरी भंपकपणाचे उद्गार काढले स्वतःचे अपयश लपवण्यासाठी.
तर फार अशा माणसांना खरं तर सिरियसली घेऊ नये, त्याच्यावर बोलू देखील नये, पण तरी शेवटी वळचणीचं पाणी वळचणीला गेलं हे सिद्ध होतं. असो, तो विषय अलेदा ठेवू आपण. दुसरा महत्त्वाचा विषय ज्याच्यावर आत्ता नुकती आंदोलनं झाली, UGC bill. मंडळी, UGC university grants commission, त्यानंतर All India Council for Technical Education AICTE आणि नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशन, त्यानंतर आणखीन ऑटॉनॉमी देणाऱ्या संस्थांना स्वायत्तता देणारे ती एक बॉडी वेगळी आहे. अशा अनेक शैक्षणिक संदर्भात, विशेषतः हायर एज्युकेशन संदर्भात आहेत. UGC ही देखील हायर एज्युकेशन संदर्भातलीच एक स्टॅच्युटरी बॉडी आहे. अशाने काय प्रकारचे लोक, म्हणजे पूर्वीचा आपण जो इतिहास बघितला, आपल्याला काय शिकवला गेला, त्या लोकांनी एक वेगळे दिवे पाजळले ते त्यावेळी. आता हे वेगळेच दिवे पाजळले, तेही 21व्या शतकाच्या आपण आता ओलांडायच्या ह्याच्यात असताना, टप्प्यावर असताना हे असे काहीतरी हे बिल काढ, हे ब्युरोक्रसी आणि जे अंगठा बहाद्दर पॉलिटिशियन आहेत, ज्यांना स्वतःचं विचार करण्याची क्षमता नाही, जे पूर्णपणानं ह्या यंत्रणेच्या आहारी गेलेले असतात, त्यांच्या तालावर नाचतात, त्या मंडळींकडूनच असे प्रमाद होतात. हे ज्यांना ह्या क्षेत्रात राहून देखील आपलं काहीतरी मत असावं, आपला अभ्यास असावा स्वतःचा, अशा अभ्यासू मंडळी अर्थातच नेमली जात नाहीत. आणि काही त्यातले अभ्यासू सुरुवातीला भासतात आणि नंतर ते तिथं बसले की त्यांचे ते दिवे पाजळायला लागतात. बसल्यानंतर तिथं सत्ता, अनभिक्षित satta हातात येणं, त्याचा काय एक जे त्याचा दुरुपयोग कसा होऊ शकतो ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे सादर केले गेलेलं UGC bill आहे. धन्यवाद विष्णू जैन साहेबांचे, ज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ह्याच्याविषयी लढा दिला आणि त्यांना त्याच्यावर स्टे आणण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. धन्यवाद सुप्रीम कोर्टाचे देखील, ज्यांनी याचा कॉग्निझन्स घेतला, त्यामधलं गांभीर्य ओळखून आणि आजच्या काळात कशा पद्धतीनं ही आणाव्यात ह्या गोष्टी याची मला वाटतं एक सल्ला देखील त्यांनी दिला. अत्यंत स्तुत्य गोष्ट झाली. कारण जगभरामध्ये गुणवत्तेला सगळ्यात अटमोस्ट इम्पॉर्टन्स आहे. सगळ्यात वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, अगदी आमच्या टेक्स्टाईल क्षेत्राचंच तुम्हाला सांगतो, ज्या क्षेत्रामध्ये चीन हे बऱ्याचशा इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, मोबाईल मॅन्युफॅक्चरिंग, त्याचे असेंब्लीज, बॅटरीज, ह्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये त्यांची प्रोफिशियन्सी, त्यांचा हातखंडा खूप आहे त्यामध्ये. आणि ह्यासाठी हे काय ओव्हरनाईट झालेलं नसणार आहे. त्यांनी ह्यासाठी प्रचंड मेहनत घेऊन ही गोष्ट राबवलेली असणार आहे. आणि त्या पद्धतीचे सिन्सिअर, डेडिकेटेडली काम करणारे, डेडिकेशननं काम करणारे तिथं एकतर कामगार वर्ग असणार, त्यानंतर तिथले इंजिनियर्स असणार आणि जे डिझायनर्स वगैरे आहेत, आणि तिथल्या शाळा कशा पद्धतीनं चालवल्या जात असतील, महाविद्यालय, हे खरोखर घेण्यासारखं आहे. आपण त्यामधून केवळ चीनचा द्वेष करणं, स्पर्धा आहे, ते अमुक आहेत तमुक आहेत, ही भाषा करण्यात अर्थ नाही. त्यांच्याकडूनही आपण खरं तर काहीतरी घेतलं पाहिजे. विश्वगुरूंकडून सुद्धा आपण घेतलं पाहिजे बऱ्याचशा गोष्टी, असा त्याचा मतितार्थ आहे. आणि आज हे आपल्याला कुठल्या दिशेला घेऊन निघालेत बघा, तोंडघशी पाडणाऱ्या गोष्टी आहेत ह्या. अशातून आपल्याला कदापिही चांगल्या गुणवत्तेच्या आपण इंजिनियर्स तयार करू शकणार नाही, किंवा इतर समाज उपयोगी जे घटक सगळे लागतात, कारागीर असोत वगैरे वगैरे, जे आपल्या 64 कलांमध्ये ज्यांचा उल्लेख आहे ते सगळे प्रकार त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांचे त्यांचे हातखंडे असलेले लोक आता जवळपास त्याचा लय झाल्यासारखं आहे. जो तो कामचलाऊ पद्धतीनं बघतोय आणि त्यात ह्या बिलासारखी ही गोष्ट खरोखर दुर्दैवाची बाब आहे. आणि ज्या ह्या संस्था आहेत, ज्या मूळ उद्देशाने जे ह्यांची स्थापना झाली होती की शैक्षणिक संस्थांवर ह्यांचं नियंत्रण असावं. नियंत्रण म्हणजे एक प्रकारे खरं तर मी असं म्हणेन की वचक असावा त्यांचा, ह्या बॉडींचा, AICTE असो किंवा याचा. हे विशेषतः काही वर्षापूर्वी महाराष्ट्रातले एक थोर व्यक्ती जाऊन AICTEचे चेअरमन बसले, त्यांच्यानंतरच हे सगळं डायल्युशन चालू झालं आहे असं मला स्पष्टपणानं म्हणायचं आहे. कारण त्यांनी बऱ्याचशा ह्या संस्थांच्या ज्या विशेषतः खाजगी संस्था ह्यांचे जे त्यांच्यावर जे रिस्ट्रिक्शन असतात, कायद्यानं त्यांचे हात बांधलेले असतात, ते जवळजवळ त्यांचे हात त्यांनी खुले करण्याला मदत केली त्यांना. माहिती नाही at what level it has happened, I don't know, पण काहीतरी पडद्यामागं घडलेलं निश्चित आहे. त्यामुळं आज नेमला जाणारा स्टाफ, मी याच्याविषयी पूर्वी बोललेलं आहे, नेमला जाणारा स्टाफ आहे किंवा जे शिकवणारे शिक्षक आहेत वेगवेगळ्या शाळा हायस्कूलमध्ये, ह्यांच्या गुणवत्तेबद्दल कोणी बोलतच नाही आहे. आपल्याला गुणवत्तेची फारशी फिकीर राहिली नाही असंच त्याचा अर्थ आहे. आणि अशातून आपण विश्वगुरू हे स्वप्न बघणंसुद्धा अशक्य आहे.
कारण त्यासाठी ग्राउंडवर काम करणारे हर प्रकारची माणसं लागणार, वेगवेगळ्या प्रकारच्या टीम्स लागणार, त्यानंतरच ही गोष्ट मूर्त स्वरूपात येईल. कुठलंही एखादं प्रॉडक्ट ज्यावेळी आपण बनवतो त्याचं डिझाईन पूर्वी बनवावं लागतं, त्याचं ड्रॉइंग्स बनवायला लागतात, त्यानंतर त्याचं वर्कआउट पायलट त्याचं एक साधारण थोडंसं प्रोजेक्ट कॅरी करावं लागतं वगैरे वगैरे. हे स्टेप्स आहेत, ह्या लॉजिकल स्टेप्स आहेत. तर ह्या प्रत्येक गोष्टी टप्प्यामध्ये जर अशी माणसं नसतील डेडिकेशननं काम करणारी तर ही गोष्ट अशक्य आहे. त्यामुळं हा एक दुर्दैवी प्रकार आहे, त्याच्यावर स्टे आलेला आहे. माहिती नाही आता ह्याच्यानंतर आणखीन काय काय rajkaran याच्यावर ढवळून निघतं. जे भारताच्या हिताचं असेल त्याची निष्पत्ती यामधून व्हावी हीच मी अपेक्षा व्यक्त करतो ह्याबाबत. दुसरा महत्त्वाचा विषय रादर, खरं तर जड अंतःकरणानं मी बोलतो याच्यावर आणि त्याला कारणही तसंच आहे. या चॅनलचं नावच rajkaran गेलं चुलीत आहे. मी प्रत्यक्ष कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा नेत्याशी वगैरे कधी जवळीक न साधलेल्या व्यक्ती आहे. ही गोष्ट आधी सुरुवातीलाच मी स्पष्ट करतो आणि मला ते प्रकार आवडत नाहीत, कारण तिथं गेलं म्हणजे जवळ जाणं म्हणजे लांगुल लांछन ही गोष्ट इनएव्हिटेबल आहे. ही आलीच, ओघानंच आली. आदर असणं, त्यानंतर एकमेकाबद्दलची सहानुभूती असणं ही गोष्ट वेगळी आहे. कुणाचा दुस्वास नाही यामध्ये, पण इनव्हेरिएबली त्या गोष्टी त्याला अटॅच झालेल्या आहेत. आपण किती जरी म्हटलं, एक व्यवस्थित अंतर राखून, एकमेकाचा यथोचित आदर राखून, एकमेकाचे विचार समजून घेऊन त्याच्यावर कार्यवाही करणं आणि ती कार्यवाही करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणं ही बाब राजकारणात राहिली आहे का, ह्याचा आपण एक प्रश्नचिन्ह आपण ह्याच्यावर टाकू, म्हणजे आपल्याला याचं उत्तर मिळेल. मी ह्याच्यावर भाष्य करण्याची गरजच नाही आहे खरं तर. आणि जास्तीत जास्त कसं दिसतं, ह्यात जी नवखी माणसं येत आहेत, जे दिसत आहेत आपल्याला, ह्यांना डिजिटल बोर्ड लावणे, मी त्याच्यावरही बोललो आहे मागं. ॲक्च्युली आपल्या मागं अनेक जणांचा जमाव फिरता दिसणे, त्यानंतर त्यांनी उदो उदो करणे, किंग मेकर वगैरे ह्या उपाध्या देणे हा सगळ्यात महत्त्वाचं. हे म्हणजेच rajkaran आहे असंच आता ही पक्की धारणा झालेली आहे. आणि ही धारणा त्या अशा लोकांच्या मनातून निघणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे.
मग प्रशासनाला एखाद्या कामाला लावणं, शब्द टाकणं त्यासाठी एखाद्या व्यक्तीसाठी असो, व्यक्ती इन the sense व्यक्तीच्या भल्यासाठी नव्हे, एखाद्या व्यक्तीनं जर योग्य सूचना केली असेल, सामाजिक सूचना, तर त्याचा अगदी खरोखर सांगोपांग विचार करून हे प्रत्यक्षात कार्यान्वयन याचं कसं होईल हे एक जाणकार माणूसच जाणू शकतो आणि हक्कानं दरडावून सुद्धा सांगण्याची त्या माणसामध्ये क्षमता असते. अशी क्षमता असलेले ह्या महाराष्ट्रातले कैलासवासी उपमुख्यमंत्री ajitdada Pawar, खरं तर त्यांच्या मागं नावामागं कैलासवासी लावताना मला खरोखर खूप दुःख होतं. ते आणि त्यांच्यासोबत जे इतर त्यांचे सहकारी होते त्या विमानामध्ये, पायलट सकट, पायलट, को पायलट आणि आणखीन सगळे मंडळी, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. तर माझा आणि त्यांचा व्यक्तिशः कधीही संबंध आला नाही. ते ज्या पक्षात पूर्वी होते तिथून अगदी ही गोष्ट उघड आहे. मी स्वतः ब्राह्मण असल्यामुळं काय पद्धतीची विचारधारा तिथून निघाली आहे ब्राह्मणांबाबत हे सर्वश्रुत आहे, त्याच्यावर मी बोलण्याची गरज नाही. पण ह्यांच्या सभा मी बघत होतो मुद्दा म्हणून, कारण मला माहिती नाही अंतस्फूर्तीनं इंट्युशननं असेल, विशेषतः त्यांनी ज्यावेळी इकडं येण्याचा निर्णय घेतला, महायुतीत सोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्याच्या पूर्वीच्या सभांची ते त्यांचे मी भाषणं बघितली, नंतरची बघितली, एक प्रकारचं एक रिलॅक्सेशन त्यांच्या स्वभावामध्ये आलं. तर नंतर एक छातीवरचं त्यांच्या हृदयावरचं दडपण कमी झाल्यासारखं वाटत होतं, मोकळेपणानं बोलत होते. जसे ते मोकळेपणानं आणि दिलखुलासपणानं पूर्वी बोलायचे त्यांच्या त्या मंडळींसमोर. पण मी मगाशी ज्यांचं वर्णन केलं, लांगुल लांछन ज्यांना आवडतं, फंड आणणे आणि फंडमध्ये डिस्ट्रीब्यूट करणे आणि त्यामध्ये मग अनेक प्रकारच्या सगळ्या किमया करणे, हे म्हणजे rajkaran असा अनेक जणांचा समज आहे. पण कैलासवासी ajitdadaंमध्ये मात्र ही गोष्ट प्रकर्षानं जाणवत होती आणि त्यांच्या भाषणामध्ये लेटेस्ट असेल मला वाटतं, ते म्हणालेलं मला जाणवलं, ती गोष्ट त्यांच्या स्वरामधून जाणवली की मी काम करणारा माणूस आहे, खरोखर आहे, ही गोष्ट दिसत होती. त्यांच्यासोबत आत्ता समोर तिथं असलेले सगळीच मंडळी हार्टफेल्ट असतील असं नाही, पण त्यांच्यामुळं फायदा मिळालेले भरपूर लोक असतील जे आज दुःख व्यक्त करतायत ते. पण एक तळमळीचा कार्यकर्ता तोच त्यांना निव्वळ जाणू शकतो असं मला वाटतं.
ज्यांना खरोखर समाजाविषयी काहीतरी करावं अशी आस्था असते, त्यांच्याशी संबंधित बाकीचे विषय जे चर्चेले गेले तो आपण सोडून देऊ, कारण आता ते देहात नाहीत आता, त्यामुळे इतर विषयांवर भाष्य करणं योग्य नव्हे असं मला वाटतं. आपल्या संस्कृतीमध्ये तशी प्रथा आहे की एखाद्या व्यक्तीनं देह सोडल्यानंतर त्यांच्याविषयीच्या काही नको त्या चर्चा करणं टाळावं शक्यतो. त्यामुळं त्यांचे जे पॉझिटिव्ह ज्या कॉन्ट्रीब्युशन्स आहेत, त्यांचे जे चांगले मुद्दे आहेत त्यांच्या व्यक्तिमत्वासंबंधीचे आणि ते ज्या राजकारणामध्ये होते, समाजकारणामध्ये होते असं म्हणावं लागेल, कारण अशी माणसं rajkaran फारसं करणार नाहीत असं मला तरी वाटतं, दुरून त्यांच्या सगळ्या संभाषणांवरून वगैरे वगैरे. आणि ज्या आस्थेनं ते प्रश्न घ्यायचे, काही मंडळी आता सध्या पोस्टही टाकतायत, काही पोस्ट मी फेसबुकवरच्या वगैरे वाचल्या की कशा पद्धतीनं, अर्थात काही मंडळी ही काही पूर्वग्रह ठेवून असणार ही गोष्ट वेगळी आहे, ज्यांना कदाचित त्यांच्या त्या परखड स्वभावाचा फटका बसला असेल ते देखील थोडंसं मनात काहीतरी ग्रह ठेवून असणार. पण एक गोष्ट मात्र जाणवते की दिलखुलास माणूस होता, उमदं व्यक्तिमत्व. मी फेसबुकवरच्या माझ्या श्रद्धांजलीमध्ये हे शब्द वापरले होते की एक उमदं व्यक्तिमत्व महाराष्ट्राचं हरवलं. विशेषतः मी आता स्पष्टपणानं सांगतो, पश्चिम महाराष्ट्राविषयी काही असेल त्याच्यावर बोलणारा असा एक तरी नेता आता आहे का, समोर डोळ्यासमोर आणून बघा. मी आपल्यालाच विनंती करतो, पश्चिम महाराष्ट्राविषयी बोलणारा आणि इतकी रीच असणारा माणूस आणि प्रशासनाला परखडपणानं दमदाटी करून सांगणारा माणूस, राजकारणातून अपेक्षित शेवटी ही गोष्ट आहे की ज्या लोकांसंबंधित हे सगळे प्रकार चाललेले आहेत ते सेंटर स्टेजला असावेत, त्यांचे जे काही इश्यूज आहेत, त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत हे सेंटर स्टेजला असावेत आणि त्याच्याकडं बारकाईनं बघणारा, दिलखुलासपणानं बोलणारा आणि अगदी हृदयामध्ये काही आत ओठात एक आणि पोटात एक नसणारा माणूस, व्यक्ती ही आपण दुर्दैवानं ह्या राजकारणातून गमावली. महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालं ह्या प्रकारामुळं. ते कसा झाला वगैरे ह्या आणखीन ह्या फापट पसारे आहेत. नियतीनं मात्र क्रूर घाला घातला आणि दुर्दैवानं एक चांगला अतिशय अप्रतिम असा एक समाजकारणी व्यक्ती, समाजाची जाण असलेला व्यक्ती आपल्यातून निघून गेला. ही खरोखर महाराष्ट्राचीच हानी झालेली आहे, फार मोठी हानी झाली आहे, जी नजीकच्या भविष्यात असं व्यक्तिमत्व कधी उभारेल अशी मला खरोखर शंका वाटते. कारण इतक्या वर्षाचा प्रवास आणि इतकी घेतलेली पकड आणि एक त्याच्यावर आलेलं एक चांगलं नियंत्रण, बोलताना काही वेळेला इकडे तिकडं होऊ शकतं एखाद्या व्यक्तीचं, कारण शेवटी ते देखील शेवटी माणूसच आहे. ह्याच्यामध्ये ही गोष्ट समजण्यासारखी असते. पण तरी देखील एक इतका उत्तम प्रतीचा नेता मात्र आपण गमावला आहे. खूप दुर्दैवी घटना घडली. त्यांच्या कुटुंबियांच्या बाबतीत खरोखर सहानुभूती आहे. यातून त्यांना सगळ्यांना सावरण्याची परमेश्वर पूर्णपणानं शक्ती देवो. आणि कृपया आता त्यांच्या मृत्यूनंतर तरी लगेचच कोणत्याही अमुक तमुक ह्या वाटाघाटी अजूनही 10 दिवससुद्धा झाले नसताना त्याच्यावर कृपया कोणी करू नयेत अशी कळकळीची विनंती करतो मी. आणि आजचा विषय हा इथं थांबवतो. बघू पुन्हा कधी चांगल्या विषयावर, योग्य विषयावर बोलण्याची संधी मिळेल आणि वाटेल त्यावेळी पुन्हा आपल्यासमोर येईन. आज आपली रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार.